हे जे काय पोस्टर दिसतंय त्याच्यामध्ये टीम इंडियाचा हे काही खेळाडूच काही नाव दिसत नाही किंवा त्याचा काय फोटो दिसत नाही तुम्हाला दिसली बस लाखोचा जनसमुदाय होता एक बस गुजरातची आहे एवढ्या कोत्या मनोवृत्तीचे पण राहणं बरोबर नाही आणि आता तुम्ही सीएमचा फोटो दाखवताय फक्त आम्ही देखील महाराष्ट्र सरकारमध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा एक सदस्य आहोत आम्हाला ह्या सत्तरापासून लांब का ढकलत आहे पुरुषानंतर माझं झाल्यावर बोला का दोन मिनिटं आता करा करा आता मला कोणी असा हात वर केला की भीती वाटायला लागली हात खाली करा आपल्या परिसरामध्ये जे काय होर्डिंग लागलेत वगैरे वगैरे हा नाही म्हणून म्हटलं की या बाबतीमध्ये काय परिस्थिती आहे म्हणजे आम्हाला दिले आमदारांना मेसेज आम्हाला सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना जाता येईल की आम्हाला आवडेल ना आपली, दिलीग दिलीग मी आपली आपलीच बाजू बोलतोय मी आणि म्हणून याच्यामध्ये कामदार आले नाहीये मुद्दा पण आपल्या सभागृहात जर हो आपल्या सभागृहात असेल तर आपण सगळेजण त्याच्यामध्ये असायला पाहिजे ना माझी आपल्याला एक मला माहिती हवी आपल्या परिसरामध्ये आहे आणि तिथे असं लिहिलेलं आहे टी ट्वेंटी विजेत्या भारतीय संघाचा टी ट्वेंटी विजेत्या भारतीय संघाचं हार्दिक स्वागत आपण सगळे करू खालचे दोनशे अठ्ठ्याऐंशी वरचे अठ्याहत्तर आपण सगळे करू आपल्याला सगळ्यांना परंतु इथे जे काही पोस्टर दिसतंय त्याच्यामध्ये टीम इंडियाचा खेळाडूच काही नाव दिसत नाही किंवा त्याच काय फोटो दिसत नाही फोटो मात्र सरकारी आपल्या सगळ्या यांच्या आहेत आणि खर तर खर तर असं मग सांगू ना त्यांना हा फेक आहे म्हणून माहिती असली पाहिजे ना आपल्याला सगळ्यांना सगळ्यात असं असेल आपल्या आपल्या आपल्याला आपल्या विधानसभेला भाग्याचा विषय आहे ऐतिहासिक विषय आहे सगळ्यांना आपल्याला बोलवा आपण सगळेजण त्याचं स्वागत करू सगळेजण त्याच्या बाबतीमध्ये करू परंतु काहीतरी एखादा लीग जिंकल्यासारखं असं चित्र जात आहे हुकाम या वेळेतली सत्यता आम्हाला कळवा ठीक आहे माहिती द्या तुम्हाला याच बोलायचं का मुद्दा विधिमंडळात अध्यक्ष सभापतींचा अधिकार आहे मी सांगते ना त्याच्यावरती देशासाठी देशासाठी सरक्षार अभिमानाची गोष्ट आहे की भारताने विश्वकप जिंकलाय आणि त्यापेक्षा अभिमानाची गोष्ट ही आहे की आपल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळात त्यांचा सत्कार होतोय फक्त आम्ही देखील महाराष्ट्र सरकार मध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा एक सदस्य आहोत आम्हाला या सत्कारापासून लांब का ढकलताय सत्कार झालाच पाहिजे आणि त्याच्यात आमचा सहभाग का आम्ही त्या भारताचे नागरिक नाही आहेत आम्हाला त्या आम्ही फक्त एवढीच आमची मागणी आहे की जो कार्यक्रम सरकारने आयोजित केलाय तो कार्यक्रम विधिमंडळाला अवगत का असावा एवढीच आमची साधी मागणी आहे एवढा मोठा चांगला कार्यक्रम होतोय या देशाच्या जगजेत्यांचा आपण सत्कार करतोय याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम काय पण तुम्ही आम्हाला विरोधी पक्ष म्हणजे इतके टोकाला नेऊन ठेवले की अशा चांगल्या कार्यक्रमात देखील आम्हाला बाजूला ढकलायचं हे काय बरोबर नाही आमची आपल्याकडे एवढीच अपेक्षा आहे की सगळ्यांना निमंत्रण द्या आम्हाला देखील चा या चांगल्या सोहळ्याचा एक भागीदार होऊ देत ना क्षणांचा एवढंच आमचं म्हणणं आहे सन्माननीय प्रवीण दरेकर नाही आता प्रतिमो सन्माननीय भाई जगताप आणि अनिल परब यांचा मुद्दा राष्ट्राध्यक्ष आम्ही समज आहोत की अधिकृत निमंत्रण सभापती म्हणून किंवा विधीमंडळ म्हणून दोन्ही सभागृहाच्या सदस्यांना देणं अपेक्षित आहे याच्यात काही दुमत असायचं कारण नाही या सभागृहाचा अधिकार किंवा आमचा अभिमान आहे परंतु आमचा अभि आधिक। पिजन पण तुम्ही अधिकृत कुठे नाही पिजन बॉक्स मध्ये आहे का पाहिले का नाही मी पण सभापती महोदया माझं एवढं म्हणणं आहे की पण भाई भाई पण ते करत असताना काल आपला देश जगजित्या झाला लाखोचा जनसमूह जागर त्या ठिकाणी उसळला होता आपण सगळे होतो भाई परंतु तुम्हाला ती बसच दिसली तुम्हाला दिसली बस लाखोचा जनसमुदाय होता आणि बस गुजरातची आहे एवढं कोत्या मनोवृत्तीची पण राहणं बरोबर नाही आणि आता तुम्ही सीएमचा फोटो दाखवताय आता सीएमचा फोटो दाखवताय सीएमचा फोटो असणार नाही तर काय सभापती मोदय आता कर पूर्ण करा पूर्ण करा हे त्याच्यामुळे विरोधी पक्ष सगळे म्हणून बोलायचं आणि आपला आनंद साजरा करायची ऐवजी राजकारण करत बसायचं एवढ्या मोठ्या मनोवृत्तीचं होऊ नका आणि मुख्यमंत्र्यांचा मुख्यमंत्री एवढे त्यांनी मोठं मन दाखवलं होतं देश झाला गेलेला मी सांगते ठीक आहे निमंत्रणाचा विषय आम्हाला मान्य आहे भाऊ पूर्ण करा हे पहा झालं का दरेकर साहेब आपलं का पूर्ण हे पहा प्रत्येक वेळेला जेव्हा कार्यक्रम होतो त्यावेळेला मी आता उभी आहे तुम्ही खाली बसा हे पहा कुठलाही महत्वाचा कार्यक्रम असला की विधान परिषदेत गदारोळ होतो असं बाहेर चित्र जात आहेत आणि तुम्ही कुठल्याच गोष्टी आता खाली झालं जास्त तुम्हाला बोलू दिलं खाली बसा तुम्ही खाली बसा प्लीज आणि थोडंसं माझं काय म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा बोलता त्यावेळेला माझ्याकडे पण काहीतरी बाजू असेल एवढं नम्रतापूर्वक मी आपल्याला आठवण करून देऊ इच्छिते की जी मला सांगायच्या आधीच तुम्ही गजारोळ करता सगळे मिळून आणि तो गदारो आता खाली बसून बोलणार का मग तुम्हाला इच्छा काय की मी स्थगित करून बाहेर हा मेसेज जाऊ दे की सगळं जग आणि भारतातली लोक आनंदात असताना आपण इथे गजारो करून गोंधळ घालतो म्हणून हा तुम्ही असं नाही करायचा नाही नाही तुम्ही आरडाओडा करून नका शांत राहा सगळेजण दोन्ही बाजू ज्या आहेत त्या लक्षात घ्या हे पहा काल त्यांचा तो कार्यक्रम ठरला तो त्याच्यामध्ये आपल्याला निमंत्रण मला स्वतः राहुल नार्वेकरांनी दिलं परंतु लेखी निमंत्रण मध्ये जे सगळ्या सदस्यांना यायला पाहिजे होतं ते बहुतेक मिळालं नाही आहे कारण असं माझ्याकडे माहिती आहे एक दुसरं कारण लेखी निमंत्रणच काढलेलं नसावं परंतु मी आता या ठिकाणी कार्यक्रमाची एक संयोजक म्हणजे अप्रत्यक्ष संयोजक मी असं म्हणते कारण मी काय विधानसभेत नव्हते तिथे जेव्हा कार्यक्रम सन्माननीय प्रताप सरनाईक यांनी सुचवलं की एवढ्या वर्षांनी अकरा वर्षानंतर माझं झाल्यावर बोलाल का जरा दोन मिनटं खाली करा आधी करा आता मला कोणी असा हात वर केला की के भीती वाटायला लागली हात खाली करा त्याच्यामुळे मला असं सांगायचंय की मी तुम्हाला विनंती करते सगळ्यांना आज अतिशय आनंदाचा दिवस आहे विधिमंडळामध्ये टीमचे तुम्ही जरा शांत बसाल मौन मौन नको हात खाली करा तुम्ही, खा, खाली तुम्ही खाली बसा तुम्ही खाली बसा माझा पूर्ण उद्या हे पण तुम्ही असं बोलून तुम्ही सन्मान करताय का माझी थट्टा करताय हा मला प्रश्न वाटतो हां नाही तर त्याच्यामुळे मी तुम्हाला निमंत्रण देते निमंत्रण देणाऱ्या माणसाचं निदान एक मिनिट ऐकून घ्यावं कोणतरी आपल्याला आधारपूर्वक बोलावत आहे एवढं तरी तुमच्यामध्ये सौजन्य खरं खूप आहे पण ते कमी का दिसतंय मला कळत नाहीये तर आज चार वाजता तुम्हाला सांगते आज चार वाजता प्रत्येक सदस्य जे आहेत विधिमंडळामधले विधानसभेचे आणि विधान परिषदेचे त्यांना तिथे आपण निमंत्रित करते आहे कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री विधानसभेचे अध्यक्ष यांनी विधानसभेत तो घोषित केला परंतु त्याची विधिवत घोषणा आपल्याकडे जी व्हायला पाहिजे होती ती झाली नाही आहे त्याच्यामध्ये काय त्रुटी राहिली असेल परंतु मी जे सांगते आपल्याला निमंत्रण ते आपण गोड मानून घ्यावं आणि त्याच्यामध्ये सर्वांनी या कार्यक्रमाला एक कार्यक्रम चौथ्या मधल्यावरच्या सेंट्रल हॉलमध्ये आहे सगळ्यांना सगळं माहिती आहे पण तरी पण माझ्या तोंडून तुम्हाला ऐकायचं आहे काही हरकत नाही आहे त्याच्यामध्ये माझं ते कर्तव्य आहे माझं ते कर्तव्य आहे आणि दुसरं आता तो बसचा वगैरे जो विषय आहे त्याच्यात माझं म्हणणं असं आहे की त्याच्यावर परत वादविवाद वादविवाद वाढवू नका काय नाही ठीक आहे माझं म्हणणं असं आहे पहा ज्या वेळेला पंढरपूरला वारीत जातो आपण नाही नाही एक मिनिट ऐकून द्या नाही नाही हे पहा ज्या ठिकाणी सगळ्यात काल लक्षावधी लोक तिथे आले तिथे कुणाचा सामान्य जनतेचा फोटो आहे का नाही ते बघत होते का भारताचा तिरंगा सगळ्यात त्या ठिकाणी चाललेला होतं त्यामुळे भारताची शान सभापतीचा फोटो महत्वाचा नाही आहे त्याच्यात सभापतीचा फोटो महत्वाचा नाहीये आज जल्लोष होतोय हे महत्वाचं आहे ठीक आहे अशातच आता भारतीय संघाने वर्ल्ड कप जिंकून तो भारतात आणला मायदेशी परतताच शिंदे सरकारकडून भारतीय संघाचा सत्कार करण्यात येणार आहे असं सांगण्यात आलं आणि त्याचे बॅनर छापले बॅनरवर एकाही खेळाडूचा फोटो नव्हता फोटो होता तो शिंदे फडणवीसांचा आता याच्यावरून सभागृहात तुफान गदारोळ पाहायला मिळाला भाई जगताप आणि अनिल परब यांनी त्या फोटोच्या बॅनरवरून विरोधकांना गेरलं बॅनरवर एकाही खेळाडूचा फोटो नाहीये आणि शिंदे फडणवीसांचा फोटो आहे तो देणं गरजेचं होता का असं त्यांनी प्रश्नभर सभागृहात उपस्थित केला भारतीय संघाची ज्या बसमधून मुंबईला मिरवणूक काढण्यात आली ती बस गुजरातची होती आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी बसेस नाहीये का असा प्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केला यावर प्रवीण दरेकर भडकले आणि भर सभागृहात म्हणाले की एवढ्या कोत्या मनाचे होऊ नका एवढ्या लहान मनाचे होऊ नका भारतीय संघ जिंकला त्याचा सर्वांना अभिमान असला पाहिजे गर्व असला पाहिजे अशा बारीक सारीक गोष्टीकडे विरोधकांनी लक्ष दिलं नाही पाहिजे ते बोलत असतानाच मदात अनिल परब हे उभे राहिले आणि म्हणाले भारतीय संघाचा सभागृहात जो कार्यक्रम ठेवला होता त्या कार्यक्रमाला विरोधकांना बोलावलेलं नाहीये तर आम्ही सभागृहाचा भाग नाहीये का आम्हाला का नाही बोलवलं आम्हालाही बोलवा याच्यावर निलम गोरे उठल्या आणि म्हणाल्या की मी तुम्हाला सगळ्यांना निमंत्रित करते तुम्ही सगळ्यांनी यावं आता यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं का मत कमेंट बॉक्समध्ये यायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा